नमस्कार, मी कल्पना श्री स्वामी समर्थ. चला आज आपण आहे ना करंजी बनवणार आहोत आणि ती पण अजिबात तेलकट होणार नाही, टम्म फुगणारी करंजी बनवायची आज आपल्याला. त्याचं आहे ना एकदम परफेक्ट असं प्रमाण सांगणार आहे. आता रवा किती घेतला, त्याच्यासाठी पिठी साखर किती घ्यायची आणि त्याच्यासाठी आपल्याला मैदा किती घ्यायचा, म्हणजे आपला जे आपलं जे सारण आहे ते पण शिल्लक राहिलं नाही पाहिजे आणि जे आपण मैदा जे आवरण बनवणार आहोत वरचं ते पण शिल्लक नाही राहिलं पाहिजे. या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ते करंजी बघू शकता अजिबात तेलकट होणार नाही किंवा मग आपल्याला त्याला अजिबात आहे ना इथे साटा वगैरे पण तयार करायचा नाही. एवढ्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला सांगणार आहे. फक्त रेसिपीला संपूर्ण बघा, कुठे स्किप करू नका आणि व्हिडिओ थोडासा मोठा होईल कारण का याची प्रोसेस भरपूर असते, तुम्हाला माहीतच आहे. त्याच्यामुळे तरी पण मी थोडं थोडं करून आहे ना पटपट तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. इथे करंजी बघू शकता, हे बघा अजिबात तेलकट नाही आणि हे जे वरचं आहे एकदम खुसखुशीत होणार आहे. चला आता इथे आपण झटपट आता सुरुवात करूया करंजी बनवायला. आता इथे बघा सर्वात पहिले ना आपल्याला काय करायचं असतं, आता पहिले आपण जे आप आतमधलं असतं ना सारण ते बनवून घेऊ आपण. आता इथे बघा कढई ठेवलेली. आता इथे मी अंदाजीच खोबरं घेतलेलं आहे किसून, दोन वाटी घेतलेलं आहे. आता तुम्हाला घालायचं असेल तर घाला किंवा नाही घातलं तरी पण चालेल, पण मग करंजीमध्ये आवर्जून थोडं का होईना खोबरं घालावं, छान लागतं. आता इथे बघा मंद गॅस आहे आणि आपल्याला खोबरं आहे ना हे छान असं पाच मिनटं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. चला भाजून झालेलं आहे, काढून घेऊ आपण. आता याच्यामध्ये बघा इथे मी रवा किती घातलेला आहे बघू शकता. ही पहिली वाटी, ही दुसरी वाटी आणि ही तिसरी वाटी, तीन वाट्या मी रवा घेतलेला आहे. याचं परफेक्ट मी तुम्हाला प्रमाण पुढे सांगणार आहे किती मैदा घ्यायचा. आता इथे बघा एक दोन मिनटं मी थोडासा रवा असाच भाजून घेतला. हे बघा त्याच्यामध्येच मी थोडेसे काजू आणि बदाम पण बारीक करून घेतलेले, एकदमही बारीक नाही केले आणि एकदमही जाड नाही ठेवले. आता हे ऑप्शन आहे, घालायचे असेल तर घाला, नाही घातले तरी पण चालतील. आता इथे ना मी काय करते, अगदी दोन ते तीन चमचे तूप पण घालून घेतलेलं आहे, म्हणजे चव पण छान लागते आपल्या करंजीमधलं हे सारण असतं त्याला. आता इथे बघा मी तुम्हाला सांगते मला किती वेळ लागलेला आहे. आता संपूर्ण व्हिडिओ जर मी भाजायचा दाखवला तर व्हिडिओ मोठा होऊन जातो, त्याच्यामुळे इथे मी ना वीस मिनटं मला हा रवा भाजण्यासाठी लागलेले आहे बघू शकता. आणि छान रवा पण भाजलेला आहे, मंद गॅसवर भाजायचा आहे आपल्याला. आता इथे मी गॅस बंद करणार आहे बघू शकता. आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं का रवा आहे ना एकदम झिरो नंबरचा घेतलेला आहे. आता इथे जे खोबरं बघा किसलेलं आहे ते भाजून घेतलं तर त्याच्यामध्येच आपण आता हा रवा ओतून घेऊ. आता ही दुसरी टीप म्हणजे इथे ना संपूर्ण रवा थंड झाल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये पिठी साखर घालायची. आता तुम्ही साखर मिक्सरला बारीक करू शकता किंवा पिठी साखर घालू शकता.
आता इथे बघू शकता मी अडीच वाट्या पिठी साखर घातलेली आहे आणि इलायची पावडर थोडीशी घातलेली कुटून. तीन वाटी रवा होता तर मी अडीच वाट्या पिठी साखर घातलेली आहे, म्हणजे थोडीशी अर्धी वाटी कमी घातलेलं आहे जितका रवा आहे त्याच्यापेक्षा. छान मिक्स करून घेऊ. इथे बघू शकता आपलं हे सारण तयार झालेलं आहे. आता हे तुम्ही पहिले पण करून ठेवू शकता. आता चला इथे ना मैदा मी घेतलेला आहे, बघू शकता. आता तीन वाट्या रवा होता तर त्याच्यासाठी बघा इथे मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे, पण मग आता ते पण सांगते पुढे तुम्हाला. आणि इथे पाव वाटी झिरो नंबरचा आपल्याला रवा घ्यायचा आहे, थोडंसं मीठ पण घालून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे बघा मिक्स करून घेऊ. आता इथे आपल्याला आहे ना एकदम कडकडीत असं मी तुपाचं मोहन घालणार आहे, तुम्ही तेलाचं घातलं तरी पण चालेल. हे बघा दोन ते तीन चमचे, तीन चमच्यापेक्षा कमीच आहे हे तूप, अगदी कडकडीत असे बघा धुर निघोपर्यंत मी गरम केलेलं आहे. आता आपण हे थोडंसं चमच्याने मिक्स करून घेऊ आणि त्याच्यानंतर आपल्याला हाताने छान असं ते एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे बघा तुम्हाला ते टिप्स सांगते. तीन वाट्या जर रवा जर असला, आता माझा तीन वाट्या रवा होता पण मी एकटीच आहे करायला, त्याच्यामुळे मी इथे ना दोनच वाटी मैदा घेतलेला आहे. आता तुम्ही ना सोबत कोणी असेल ना तुम्हाला जोडी करायला, तर बघा मी तीन वाट्या रवा घेतला ना तर तीनच वाट्या तुम्ही मैदा घ्यायचा आहे आणि अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. आता तीन वाट्या मैदा आणि अर्धी वाटी बारीक रवा या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. अजिबात आपल्या सारं नाही उरत नाही किंवा मग पीठही उरत नाही, दोन्ही पण परफेक्ट होतं, दोन्ही पण बरोबर संपून जातं. आणि या पद्धतीने आपल्याला आता हे पिठाला छान असं चोळून घ्यायचं. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, बघू शकता. म्हणजे आपली करंजी ना ते वरचं जे आवरण असतं ना ते एवढं छान खुसखुशीत होतं, आपल्याला अजिबात साटा वगैरे लावायची गरज पडत नाही. आणि जी आपण इथे पाववाटी रवा घातलेला ना त्यांना अगदी खुसखुशीत आपली करंजी पण तयार होते. आता इथे बघा मी नॉर्मल पाणी घेतलेलं आहे, पीठ मळून घेतलेलं आहे आणि पीठ थोडंसं सॉफ्ट मळलेलं आहे कारण का त्याच्यामध्ये रवा घातलेला आहे. आपण आता हे दहा मिनिटासाठी झाकून ठेवू, म्हणजे आपलं पीठ पण छान मुरेल आणि रवा पण छान तो मुरल्या जाईल, म्हणजे खूप छान आपली करंजी पण तयार होते. हे बघा आता थोडंसं आहे ना तो सैल होतं तर थोडंसं घट्टसर झालेलं आहे, बघू शकता. इथे दहा ते पंधरा मिनटं झालेले.
हे बघा, चला आता आपण आहे ना लगेच करंजी करायला सुरुवात करू. तुम्ही पीठ बघू शकता किती सॉफ्ट झालेलं आहे आणि परफेक्ट तुम्हाला सगळं प्रमाण पण सांगितलेलं आहे मी. आता इथे बघा थोडंसं मी पीठ घेतलेलं आहे, पण मग इथे मी मैदा पण थोडासा लावून घेते. आता इथे आपल्याला थोडीशी अशी छोटीशीच लाटून घ्यायची आहे, बघू शकता ह्या पद्धतीने. पण लाटताना जाड नाही लाटायची, पातळ लाटायची आहे, म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं. आता मी बघा तीन वाट्या रवा घेतलेला होता आणि त्याच्यासाठी आता आपल्याला तीनच वाटी मैदा घ्यायचा आणि अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा मैद्यामध्ये टाकण्यासाठी. म्हणजे एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे. अजिबात मी सांगते ना, मैद्याचं जे पीठ मळलेलं आहे ते पण उरत नाही आणि जे आपण सारण केलं ते पण उरत नाही. ते बघा आता हा साचा आहे माझ्याकडे करंजीचा. हे बघा इतकी छोटीशी मी छान अशी लाटून घेतलेली, पण पातळच लाटायची आपल्याला ही चपाती. आणि इथे बघा त्याच्यामध्ये अशी ठेवून घ्यायची आणि एकच साईडनं इथे थोडंसं आहे ना असं दाबून घ्यायचं, जास्त नाही दाब द्यायचा. आणि याच्यामध्ये आता आपण जे सारण बनवलेलं आहे ते दाबून दाबून भरून घ्यायचं आहे. आता तुम्ही एकच चमचा भराल ना तर नंतर ते तळल्यानंतर आहे ना एकदम असं त्याला चिपकून राहतं ते, त्याच्यामुळे भरपूर असं सारण भरलं ना तर बघा मग कसं आपलं पण पोट भरतं किंवा मग आपल्याला वेळ पण कमी लागतो करायला, नाही तर मग ते थोडं थोडं करत बसलं का वेळ पण लागतो भरपूर. हे बघा मी जवळजवळ तीन चमचे इथे सारण भरलेलं आहे आणि ते बसलेलं पण आहे. आता इथे बघा आपल्याला काय करायचं आहे, आता मी करायला एकटीच आहे तर तुम्ही ना जास्त असेल ना कोणी सोबत करून लागायला तर तुम्ही बघा ह्या पद्धतीने सगळेच करून घ्यायचे. आता इथे थोडासा पाण्याचा हात लावायचा, एकच साईडनं लावलेलं आहे. इथे साचा आपल्याला ह्या पद्धतीने बंद करायचा आणि हे पुढचं जे आहे ना तिथे आपल्याला थोडासा हलक्या हाताने दाब दिला तरी पण चालेल. बाहेरचं जे पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे हे बघा, आणि ते इथेच ठेवायचं आहे, तिकडे नाही ठेवायचं, नाही तर ते कडक होऊन जातं. आता इथे बघा ह्या साच्याला दोन्ही साईडला असं पकड पकडण्यासाठी दिलेलं आहे, खालच्या साईडला आणि वरच्या साईडला. आता उघडून घ्यायचं आणि तुमच्यासमोर हे बघा करंजी किती छान अशी झालेली आहे, अजिबात म्हणजे तुटत नाही, फाटत नाही किंवा सारण पण त्याच्यातलं बाहेर येत नाही. हे बघा, चला दुसरी पण मी करून दाखवते तुम्हाला अजून एक. हे बघा आता इथे मी छोटीशी लाटून घेतलेली, लाटताना थोडीशी पातळच लाटायची. आता इथे परत मी त्या साच्यामध्येच टाकून घेतलेली आहे, बघू शकता. आणि थोडीशी इथे ना थोडंसं असं खाली करून घ्यायचं बोटाने. आता इथे बघा भरपूर असं सारण भरून घ्यायचं आणि सारण आहे ना बाहेर नाही आलं पाहिजे याची पण काळजी घ्यायची, नाही तर मग ते काय होतं काय वेळेस आहे ना मग इकडे तिकडं ते रवा पसरतो, पण मग ते बरोबर नाही, मग असं करंजी आपली वेगळीच होऊन जाते.
बघा काही टिप्स लक्षात ठेवायच्या असते आणि आपण कसं वर्षांना वगैरे करतो तर थोडंसं काळजीपूर्वकच केल्या पाहिजे ह्या वस्तू आणि व्यवस्थितच केल्या पाहिजे, तरच मग आपल्याला पण वाटतं नाही बाबा आपल्या चांगल्या झाल्या म्हणून किंवा व्यवस्थित झाल्या म्हणून. हे बघा ह्या पद्धतीने मी हे पीठ आहे ना इथंच ठेवून घ्यायचं आणि ह्या पीठामध्ये ना आपल्याला दुसरं पीठ थोडंसं घ्यायचं आणि लगेच इथे ना लाटून घ्यायचं, म्हणजे हे पीठ कडक होत नाही. हे बघा आता ही पण उघडून दाखवते तुम्हाला. हे बघा चला आता मी अशाच करून घेते. बघा आता साच्याला अजिबात आपल्याला तेल लावायची गरज नाही किंवा पीठ लावायची गरज नाही. ह्या पद्धतीने आपल्याला सगळ्या करंज्या करून घ्यायच्या आहे. आता इथे बघा ताटामध्ये अशा ठेवायच्या आणि त्याच्यानंतर आहे ना त्याच्यावरती आपल्याला आहे ना कपडा टाकून घ्यायचा आहे, म्हणजे ना त्या अशा कडक होती नाही. चला इथे बघा मी कपडा टाकून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आहे ना सगळ्या करंज्या मी अशा करून घेतलेल्या आहे आणि बघू शकता झाकून ठेवल्या त्या. आता चला इथे मी कढईमध्ये तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल गरम झालं का नाही ते पण बघते. थोडंसं इथे पीठ टाकून बघितलेलं आहे, बघू शकता तेल गरम झालेलं आहे. आता आपण एक एक करंजी सोडू. आता इथे तुम्हाला सांगते तेल एकदम कडकडीत गरम नसावं किंवा एकदम थंड पण नसावं, आपल्याला तेल मीडियम ठेवायचं आहे, बघू शकता. आता मी जेवढ्या करंज्या केल्या ना तेवढ्या करंज्या एवढ्या छान झाल्या, म्हणजे एकही करंजी फुटली नाही, एवढ्या सुंदर झालेल्या आहे. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा. आता इथे बघा करंजी टाकल्यानंतर आहे ना आपल्याला काय करायचं, याच्यावरती ना हळूहळू असं तेल वरून उडवायचं आहे, म्हणजे जी वरची बाजू आहे ना ती तळल्या पण जाते आणि छान त्याला पदर सुटतात आणि खुसखुशीत पण होते. हे बघा आता दोन्ही साईड आहे ना आपल्याला अशीच तळायची आहे, म्हणजे कसं दोन्ही साईडला एकसारखा कलर आला ना छान वाटतं, मग नाही तर मग एक साईडला लाल होते, एक साईडला एक साईडला अशी एकदम पांढरी शुभ्र होते, तर तसं पण नाही चांगलं वाटत. आपण आता बघा ह्या पद्धतीने बघा करंज्या मी सहा टाकलेल्या आहे, बघू शकता. आणि असं आपल्याला त्याच्यावरती तेल उडवायचं, म्हणजे त्याने काय होतं करंजीचं जे वरचं जे मैद्याचं आहे ना त्याला छान असे पदर सुटतात किंवा मग छान अशी ती एकदम अशी खुसखुशीत पण होते. हे बघा आणि करंजी एवढी छान अशी टम्म पण फुगते. फक्त आपल्याला गॅस एकदम मोठा ठेवायचा नाही किंवा एकदम कमी नाही ठेवायचा. हे बघा ह्या पद्धतीने चला झालेली आहे, बघू शकता. आता मी दुसरी साईड पलटून घेतलेली, आता काढून घेऊ आपण. सगळ्या करंज्या मी अशाच आता छान तळून घेते आणि हे बघा सगळ्या करंज्या मी तळून घेतलेल्या आहे. रेसिपी खरंच तुम्ही संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद. चला भेटूया नवीन एक रेसिपीमध्ये.